नमस्कार आपण पाहत आहात डाहोण मित्र न्यूज नेटवर्क मी रिया रुपेश पवार म्हणगेकर आपलं सहर्ष स्वागत पाहूया एक खळबळजनक बातमी आपल्या समोर येते अध्यक्ष महोदय सर आपण वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये हे भूमिगत तारांच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतलेला आहे निश्चित स्वागतार्थ आहे परंतु सर या ठिकाणी नायगाव कोलीवाड्यापासून तर झाई बोर्डीपर्यंत हा संपूर्ण एक समुद्रकिनारा आहे आणि सोसाट्याच्या वाऱ्यांमुळे त्या ठिकाणी खाऱ्या पाण्यामुळे तिथल्या ज्या वायर्स आहे ह्या मोठ्यापर्यंत त्या ठिकाणी फ्रिक्शन होतं आणि या फ्रिक्शनामुळे त्या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी वीज पुरवठा त्या ठिकाणी खंडित होतो आणि अतिवृष्टीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मो, मो, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वीज खंडित होते माझी आपल्याला विनंती आहे सर हा समुद्र किनाऱ्याचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी एक भूमिगत वायरिंग साठी आपण त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार आहोत हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सर अध्यक्ष महोदय या संदर्भात आपण एक पूर्ण कोकण आपत्ती सौमिकरण अशा प्रकारचं एक प्लॅन त्या ठिकाणी ॲक्टिवेट केलेला आहे याकरता बाह्यस्त्रोत बँकेतनं आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळालेली आहे मोठा प्रोजेक्ट आहे संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत या सगळ्या लाईन्स भूमिगत करणं असा या प्रकल्पाचा उद्देश आहे या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे आपत्ती व्यवस्थापन जे आपलं खातं आहे ते खातं त्या संदर्भात ते काम करत आहे त्यांच्या माध्यमातून ते होत आहे त्याचे टेंडर्स देखील सगळे झालेले आहेत त्यामुळे येत्या काळात टप्प्याटप्प्याने संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत कारण आपल्याला माहिती आहे दरवर्षी आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि मग दोन तीन वर्षात एखादं मोठं तुफान असं येतं की आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस आपल्याला लोकांना वीज देता येत नाही आणि म्हणूनच आपण हा कार्यक्रम आता मध्ये घेतलाय जवळपास माझ्या अंदाजाने पाच हजार कोटी रुपयाचा हा कार्यक्रम आहे टप्प्याटप्प्याने आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण ज्या लाईन्स आहेत ते आपण अंडरग्राऊंड करतो अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा डहाण मित्र न्यूज नेटवर्क